महाराष्ट्रातील वाहनांवर HSRP number plate बसवण्याची अंतिम तारीख आता 30 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे वाहन मालकांना या आवश्यकता पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळाला आहे. यापूर्वी ही अंतिम तारीख 15 ऑगस्ट निश्चित करण्यात आली होती. maharashtra परिवहन विभागाने 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट अर्थातच HSRP बसवण्याची अंतिम तारीख 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. यापूर्वी ही अंतिम तारीख 15 ऑगस्ट 2025 होती. ही अंतिम मुदत वाढवण्याची ही चौथी वेळ आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो वाहन मालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यात एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत एकूण 2.54 कोटी वाहनांपैकी आतापर्यंत फक्त 49.9 लाख म्हणजेच 20% वाहनांमध्ये HSRP बसवण्यात आला आहे. जवळपास 10% वाहन मालकांनी शुल्क भरलाय, मात्र अद्याप 70% वाहनं अजूनही HSRP शिवाय आहेत. केंद्रीय मोटर वाहन नियमानुसार 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांवर नवीन नंबर प्लेट बसवणं बंधनकारक आहे. HSRP हे विशेष ॲल्युमिनियमपासून बनवलं आहे, ज्यामध्ये अद्वितीय अनुक्रमांक, होलोग्राम आणि लेझर कोडेड कायमस्वरूपी ओळख आहे. चोरी रोखणं आणि वाहन ओळखणं सोपं करणं हे याचं उद्दिष्ट आहे.